पारंपरिक वाद्याच्या गजरात मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन व माना पोलीस स्टेशनच्या वतीने मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वाद्यासह भगवा फेटा, कुर्ता पैजामा असा भारतीय पारंपरिक वेशभूषा परिधान केली. तालुक्यातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठ्या बंदोबस्तात लावण्यात आला. शांततेत तालुक्यातील गणेश विसर्जन आटोपल्यावर आपापल्या लाडक्या गणरायाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणेत पारंपरिक वाद्याच्या गजरात मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस व माना पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आलाय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे श्रीधर गुट्टे, माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकर याच्यासह बहुतांश पोलीस कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, JAGAR MARATHI न्यूज, मूर्तिजापूर.